शरीर हलकं वाटतं, परंतु वजन तेच असतं काट्यावर. कपडे सैल झालेले असतात, कधीकधी काट्यावर नंबर मात्र हलतच नाही. मग मात्र आपण गोंधळात पडतो की बाबा खरोखरच काही फरक पडला आहे की नाही आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला फरक पडलेला असतो, परंतु कसं असतं बरं का, वजन हा फक्त एक आकडा असतो की जो आपल्या शरीरामध्ये असणारी चरबी आहे, शरीरामध्ये जे काही पाणी आहे, स्नायू आहेत, आपल्या अन्नपचनामध्ये पचन संस्थेमध्ये असणारं अन्न आहे आणि एकदम सगळ्या हॉर्मोन्सचा एक परिणाम असतो. कधीकधी आपण काय करतो, चरबी कमी करतो, परंतु आपले स्नायू मजबूत होत असतात, मग शरीर पाणी धरून ठेवतं आणि त्यामुळं वजन आपलं ते काही वजन काट्यावर मात्र तेवढंच राहतं. मग शरीराचं हलकं वाटणं म्हणजेच शरीरामध्ये जे काही इन्फ्लामेशन असतं तर ते कमी झालेलं असतं, आंतरिक सूज कमी झालेली असते, फुगलेपणा कमी झालेला असतो. म्हणजे वजन कमी नाही झालं तरीसुद्धा चरबी मात्र कमी झालेली असते. म्हणूनच नुसत्या वजनाकडं न पाहता तुम्हाला कसं वाटतंय हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कपडे जर सैल होत असतील, चालताना दम लागत नसेल, झोप चांगली लागत असेल तर लक्षात ठेवायचं की हेच खरं प्रगतीचं लक्षण आहे. वेइंग स्केलवरचा जर काही नंबर थांबलेला असेल ना तर पण शरीर मात्र आतून आपलं पुढं निघून गेलेलं असतं. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की जे आपण करतोय तर ते योग्य आहे आणि ते चालू ठेवणं गरजेचं असतं. धन्यवाद.